गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीपमच्छिन्द्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सव्वीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमलापती सर्व साक्षी आदिमूर्ती पूर्ण ब्रह्मा सनातन ज्योती रुक्मिणीपते जगत्मया. हे दीननाथ दीनबंधू मुनिमानस सरंजना कृपा सिंधू तरी आता कथा सुबोधू रसज्ञ शब्दी वदविका. मागील अध्यायी कथन गंधर्व नामी सुरोचन शक्रशापे गंधर्व होऊन सत्यवतीवर येली. तरीही असो मागील कथा सिंहावलोकोनी पहा आता कमटकुल्लाळ कानन पंथा अवंतिके जातसे. गंधर्व गंधर्वी संसार वाहून सदा रे सहित सत्यवती रत्न मार्गी चालता मुक्काम मुक्काम अवंतिके पातला. कुल्लाळ गृही सदन राहून राहते पै समुच्चय करून परी सत्यवतीने सुढाळपणे कन्ये समान पाळीतसे. सकळ मोहाचे माया फळ सत्यवती ते अर्पी कुल्लाळ आसन वसनादी सकळ इच्छे समान पाळीतसे. तो एके दिवशी सत्यवती माये म्हणे ताता कमटमूर्ती मम लग्नाचे करुणीपती माझा मज दाविका. ऐरी म्हणे अवश्य माय या बोलीचा फेडणी संशय. मग रात्री अवसर पाहून समय गंधर्वापाशी पातला. म्हणे महाराजा पशुपती कामना वेधवी वेदली जे तव चित्ती ती फळासी येऊनी निघुती तुझ लागी पावती झाली. तरी त्या अर्था सुलक्षण पुढे व्हावे मंगल कारण सत्यवती उत्तम रत्न वाटे पाह्य पतीची. तरी या प्रश्नाचे उत्तर देऊन उभवी मिरवाया समाधान. ऐसे ऐकता संकट वचन गंधर्वराज वदतसे. तरी असो अन्य विधी ते प्रविष्ट न व्हावे हे लोकात. तरी योजुनी आसुर लग्नात सत्यवती स्वीकारो. म्हणे महाराजा कमठाईक मंगलविधी नसे एक आसुरी विधीपूर्वक हा सोहळा मिरतसे. ऐसे बोलता गंधर्वराव कमठ म्हणे आहे बरवे. परी एक संधी उदित भाव उदय पावला महाराजा. म्हणे संदेह संदेह कवन कैसे परी आपण वर्तता पशु ऐसे. तरी मी म्या मिशे संग मनुष्य कैसी रीती घडील की. तरी संदेह फेडूनी माझा प्रिय करावी आपली भाजा. ऐसे ऐकून कमठ सोजा उत्तरा उत्तर देत असे. तो म्हणे महाराजा कमठा ऐक रत्न सत्यवती अलौकिक ऋतू समय सत्य दोंदिक श्रुत करावे आम्हा ते. श्रुतवा श्रुत केले या दृष्टी दाविना आपली स्वरूप कोटी गंधर्व इच्छे गंधर्व वेशी इच्छा पाठी परी पूर्णपणे आणील की. सत्यवती उत्तम जाया चतुर्थ दिनी एकांत ठाया तुष्ट करवी गंधर्व काया वरुनिया महाराजा. ऐसे बोलता गंधर्व आणि तुष्ट झाला कमठमणी स्वधामात संचरुनी वृत्तांत कन्येसी निवेदिला. म्हणे माय सत्यवती कामना जे आहे तव चित्ती ते ऋतुकाळी कामा होती गंधर्वराज ओपिलगे.
आपुल्या स्वरूपा प्रकट करून करू योजितो आसुरी लग्न तव तोची वरुणी समाधान सुखालागी पावशील. ऐसे सांगून कमट कुल्लाळ शैनी पोडला उतावेळ ती निशा लोटून उदय काळ गबस्तीचा पातला. तेही लोटल्या दिनोंदिन समय पातला ऋतू कालमान. चतुर्थ दिनी कुल्लाळ जाऊन श्रुतकरी गंधर्वा ते म्हणे महाराजा गंधर्वनाथा योजिला समय आला आता तरी उभय काम पूर्ण होता स्वीकारावे महाराजा. ऐसे बोलता कमटवाणी वेश गर्दर्भी तक्षणी सोडून स्वरू स्वस्वरूपाचा प्रकट करून महिलागी मिरविला. मिरविला परिजैसा बस्ती वस्त्राभरणी कनका कांती कमट पाहे चित्त सरती आनंद तोहे हेलावे. चित्ती म्हणे भाग्यवंत मज समान नाही आम्ही हित स्वर्गवासी गंधर्व दैवत मम गृही वर्ततसे. आहाती धन्य सत्यवती बैल बैसलीसे पुण्य पर्वती ऐसा स्वामीजीचे पती निज दैवे लादला. राहिला परिवर्णना श्रीमती नसे बोलावया अनुसंमती स्वर्गफळची लागले हाती सत्यवर्ती कारणे. जैसे वरा पियुषदान आतुडले मंथली मंथनी दैवे करुण की दानवात नवनिधी धन कुबेर लादला पुण्याने. शिवमौळीचे दृढासन दैवे लादला रोहिणी रमण तेवी गंधर्व सुरोचन सत्यवती ही लादली. की प्रत्यक्ष सूर्यनारायण पाठी वाये श्यामकर्ण तन्याय दैवे करुण सत्यवती लादली. की अब्धिजादारा कमला नामे विष्णुसी लादली दैवे करणे तेवी गंधर्व स्वामी सुरोचन सत्यवती लादली. ऐसा विस्मय कमन कमटपोटी करता आहे हर्षे देठी मग भाळ ठेवणी चरण संपुटी विनविनी करतसे. म्हणे महाराजा स्वर्गधामका आम्ही अबुद्ध असे या लोका ते नुनी नेनुनी तव प्रतापावका कष्टविले पापिष्टे तव पृष्ठी ते ग्रंथी गावाहुनी गंधर्व भाविला आपुले म्हणी अहम मूढमी अबुद्ध खानी आहार आरोहण केले पापिष्टे. आ स्वामी या ऐसी कोटी असुनी मृत्तिका वाहिली पाठी तेनुनी नेनुनी तू ते केले कष्टी मी ही दुरात्मा पापिष्टे. आहा कर्म हे अनिवार आरोहता तव ते पृष्टीवर तै दुरात्मा मुष्टी प्रहार करतो होता पापिष्ट. तरी ऐसी अपराधासी क्षमा करी गा दया राशी ऐसी म्हणून पुन्हा चरणासी निजमोळी अर्पितसे. मग सुरोचन गंधर्व हात धरुणी कमट सदनी नेत म्हणे महाराजा सुकांती येते स्वाभाळावे सर्व सांभाळावे सर्वस्वी. मग सुरोचन गंधर्व एकांतासी पाचारिले सत्यवतीसी एरी येताची षोडशोपचारेसी गंधर्वराज पूजेला. मग अतिप्रीती संवाद स्थिती ऐक्य भावाने उभय रमती आसुर विवाह कामार्थरती तुष्ट चित्ती मिरविला. मिरविले परी त्याच रात्री गर्भ संभवला सत्यवती. प्रारब्ध योगे पुत्रवती जठरस्थानी राहिला. या परी गंधर्व राज म्हणते सत्यवती भाज पुत्र सुखाते पाहिलं जोज सर्वास करीन मी. शुक शक्रशापापासून कथा सत्यवती ते होय सांगता कथा सांगून म्हणे आता सुखक्षेमात असावे तरी तुझा आता राजवाळी पुत्र उल्हासिल येणे काळी परी तो पुत्र हा बळी राज्यासनी मिरवेल. मिरवेल परी धर्मदाता विक्रम नामी जगविख्यात धैर्य राशी औदार्यवंत शक करता मिरवेल. ऐसा पुत्र तू चुडामणी लादसील शुभाननी मी तव ऋता ऋणापासून मुक्त झालो सर्वस्वी. आता उरले शापमोचन पाहताची घे पुत्रवदन अमूल्य स्वर्ग सुखा पावेन स्वस्थानासी जाऊनी. यावरी पुढे तू गोरटी मम क्षती न करदी आपुले पोटी विक्रमपुत्र पळूनी पाळूनी शेवटी सकळ सुखा भोगिका. ऐसे सांगूनी सुरोचना पुन्हा गंधर्व वेश धरून सवेची सविले आपुले ठाण अंगणात येऊन या.
यापुढे दिवसांदिवस गर्भ लागला आहे वाढीस. परी लोक पुसती कुल्लाळास सत्यवती कोणही एरू म्हणे मम कुमरी मोहे आणली आहे माहेरी गरोदर पर गरोदरपण निवटल्यावरी पुन्हा जाईल स्वसदनात. ऐसे जगता ते वरुणी भाषण तुष्ट मिरवे सकळांचे मन. या परी ते नवमास पूर्ण गर्भस्थानी विराजले. तो सुलक्ष समय सुलक्ष स्थिती नक्षत्रकारण शुभयोकांती चंद्रबळ ताराणी ती प्रस्तुत झाली सुलक्षणी. बाळ पाहता शुभाननी तेजपुंजे लावण्य खानी की सकळ तेज ओपुनी धरणे पाहुणाचार्य आराधिला. पुढे होता संस्कारासी बारसे केले द्वादश दिवशी पाळणा घालून बालकासी विक्रम नाम ठेविले. नाम ठेविले सुदिनास तो अर्क प्रवर्तला अस्त प्रदेश सुरोचन गंधर्व वेश सांडिता झाला तक्षणी. मग संचरुनी सदनाते सत्यवती देवने कांते शीघ्र आणि पाहू दे बाळकाते पुत्रमुख या काळी. बैसून या वस्त्रासनी सत्यवती देत बाळ आणूनी अंकी सुरोचन गंधर्व घेऊनी पुत्रमुख पाहिले. पुत्रमुख पाहता दृष्टी आटूनी गेल्या शका शापकोटी तो अमरी जाणवले शक्रपोटी मातली ते पाठविले. विमान रोहना मातनी मातली घेऊनी यथा झाला अवंतिका स्थानी. शीघ्र दारी आसन ठेवणी सदना माझी संचरला. तो सुरोचन गंधर्व बाळ घेऊन परमस्नेहाचे घेत चुंबन तो मातली सन्निध उभा राहून बोलता झाला गंधर्वाते. म्हणे महाराज सुरोचना मज पाठविले पाकशासने तरी आता आरुढे विमाना अमरस्थानी चालावे. आता सोडून पुत्र मोहाते चलावे की देवनाथ आ वाट पावे आपली पाहत शापमोचन झाली. ऐसे बोलता मातली वचन सत्यवती ते बाळक ओपन म्हणे कांते समाधान ठेवी आता जातो आम्ही. ऐसे बोलता सत्यवती म्हणे महाराजा गंधर्वपती बाळ तानुले टाकून क्षिती कैसे जाता महाराजा. तुम्ही गेल्या सोडून माते कोण आहे मम देहाते निडळपणी परदेशाते सोडून कैसे जाताजी. ऐसे म्हणून सत्यवती अंबरडा फोडले वृत्ती अश्रू भरून नेत्रपाती दुःख सरिता लोटत असे. म्हणे महाराजा तुझ कारण जनक माझा सत्यवर्म जाण तुटला आहे निर्लोभ होऊन कैसे सोडून मजा आता जाता. आ महाराजा तुम्हासाठी सर्व सोडून भांडार कोटी जनक जननींची पाडुनी तुटी जोडी की मे केली म्या तुमची. तरी आता मज सोडूनी तुम्ही जाता निडलवानी माते करुणी दीनपण योग्य तुम्हा दिसेना. ऐसे बोलता सत्यवती हृदयी धरी सुरोचनपती चुंबन घेऊन अश्रू वाहती पुसून आवदत असे. ऐसे होती शुभाननी तुझ स्मरण होता माझे मनी त्याच वेळा उतरून यावनी भेट देईल तू ते गे. ऐसे देऊनी भाष्यत्तर शांतविले होती अंतर मग आरोहणी विमानावर कमठास पुसून निघाला. सत्यवतीचा धरुणी ते हस्त कमठा ओपनी मोहित म्हणे तनायाचा मम सांप्रत सांभाळ करी महाराजा. ऐसे वदुनी सुरोचन पाहता झाला शक्रस्थान एरीकडे बाळताने वयवर्धन होतसे. दिवसानुदिवस होता थोर सप्तवर्षी झाला कुमार मग मुलांशी खेळता झाला सत्वर राजचिन्ही खेळत असे. ऐसे खेळता मुलांत द्वादश वर्षले लोटली त्यात ईर्षे पडोनी बाळ खेळात विद्ये लागी लागला. विद्या तरी सहज चिन्ही शास्त्रा आधार अश्वारोहणी सहज सेवका श्रेय करुणी विद्या लागी अभ्यासी सहज मंगतो विद्ये कारणी ओळखी पडले राजांगणी राजमंडळी सर्व प्राणी विक्रमाते ओळखिती. पुढे षोडश वर्षावृते इष्टत्वे भेटविला विक्रमराया ते पायिके चाकरे अपूर्ण अपूर्णीया ते ग्रामरक्षणी ठेवले. ग्रामरक्षण दरवाजावरती पहारा गाजवणी जागवी राती तो व्यावसायी बाजा रक्षिती तेथे येऊन राहिले. तया माझी भर्तरीनाथ वनचर सावजी भाषा जाणत कोल्हे भुंकताची अकस्मात भाषा सांगे तयाची म्हणे उत्तर दिशे होनी दानव निर्बळपणी येऊनी मानव दक्षिण दिशेचा धरुणी गौरव जाता आहे पांतिक तो. तरी त्यांच्या सामोरे जाऊन वदिल कोणी दया कारण वदिल्या ग्रामद्वार पूर्ण रुधिर टिळका खावा आणि आप दुसरे आपले भोळा भाळा तेची क्षणी रेखीचे टिळा तो अवंतिका उत्तम स्थळा नृपत्वाते मिरवेल. ऐसे एकदा भरतरी वाणी विक्रम जातसे शस्त्र घेऊन येतपर्यंत कथा रंजनी पूर्वाध्यायी वदिलीसे. तरी श्रोते बुद्धिवान पाती सिंहावलोकन चित्रमा गंधर्व शापेन राक्षस देही मिरविला मिरविला परिशापमोचन बोलला वरदे शाप सगन तोती घडी निवटून रांगत फिरत ये वेळा. ऐरी शापवचनी शापमोचन शिववर्दे शापसगन बोलिला ऐसे त्रिनयन की शापे गंधर्व सुरोचन राहिला की तयाच्या वीर्यकरण निर्माण होईल विक्रमनंदन त्याच्या हस्ते पावनी मरम राक्षस शरीरा सांडसी तू. ऐसा उशाप शिववर्देसी होता चित्रमा गंधर्वासी तो समय भरतरी वाग उत्तरासी येऊन या झगडला. असोई मागील कथा विक्रम भरतरीचे शब्द ऐकता शस्त्र सज्जोनी सामोरा पंथा चित्रमा गंधर्व होतसे. तव चित्रमा गंधर्व राक्षसा परिकरुणी भाव मानव रूप धरुणी स्वभावे येत आहे पांतिक तो येत आहे परंतु चार अमूल्य रत्ने तेज पार मुष्टी घेऊन राक्षस तोर मानव वेश गमतसे. तो विक्रम जाऊनी दया निकटी शस्त्रविद्येते विपुल जेठी सामोरा होऊन मौळी दृष्टी असील देसी प्रेरितसे. सकळ प्रहार भेदिता घाई राक्षस उलटोनी पडल्या माही प्राण कासाविसा होऊनी देही पाळता पडता झाला तत्काळ. मही पडता चित्रमा गंधर्व विक्रम प्रज्ञावान प्रसिद्ध वस्त्रे विजूनी रुधिर शुद्ध बाळी टिळा रेखिला तो राक्षस होनी गत प्राण दिव्य देही निघे तिथून गंधर्व रूपी स्वपदा पावन विक्रमाते वंदिला. मग गंधर्व करता स्वयं दृष्टी विमान उतरले मही तळवटी त्यात आरोहण करता जेठी विक्रम पुसे तयास. म्हणे महाराजा राक्षस पूर्ण स्वर्गा करो जासी गमन ती तो काळा रक्षा राक्षसा कारण दुर्बल दुर्लभ पाणी वाटतसे. मग शिवपासे खेळापासून विक्रम सांगितले शापकथन आपले चित्रमा गंधर्व नाम सांगून गेला स्वस्थाना. एरीकडे प्रेत शरीरी चाचपुनी पाये करी तो चार रत्ने मुष्टी माझारी तेजपुंजी देखिली. तिघे चिंतामणी वौडरवंत सकळ कामद चवथे अत्यद्भुत ऐशी चारी रत्ने विख्यात सकळ कार्या चालती विक्रम देखता हर्षवंत. मग तो भरतरी धन्य म्हणत ऐसा पुरुष प्रज्ञावंत अवतार दक्ष म्हणावा. जैसा वृक्षात कल्पतरू धन्य हारी सुखपरू तन्याय नगरात हा नरू जय श्रेष्ठ जगी भासतसे. की पशु माझी धेनू जाती त्यात सुरभी कामना द्रवती तन्याय मनुष्य जाती श्रेष्ठ जगी भासतसे. की रत्ना माझी वेडुरीवंत निगती चिंतामणी उपकार सीत तन्याय मनुष्यात श्रेष्ठ जगी भासत असे. की पाषाण जाती उपकार स्थित परिसपनादी मिरवित तन्याय मनुष्यात श्रेष्ठ जगी भासत असे. ऐशी भावना धरुणी चित्ती अनेक कामना तसे पुढते ऐसा पुरुष स्वसांगाती त्रैलोक्यात मिरवेल. ऐसा विचार मार्गे करून पाहता झाला द्वार ग्राम रुधिर टिळा द्वारासी उत्तम चर्चुनिया निघाला. ऐसा निघुनी अतित्वरा आला व्यावसायिक शिबिरात होते भरतरीस घालून घेरा सकळ वैसले वैष्टोनी. त्याच जावनी मध्यस्थानी बैसला व्यावसायिकात गुणी परी वैसल्या दिसे तरणी की नक्षत्र स्वामी नक्षत्रात. त्याची रीती भर्तरीनाथ की चंद्र ज्योती तेजवंत असो व्यावसायिक विक्रमाते पुसती कोण तुम्ही जी. एरी म्हणे व्यावसायिका मी असो राजसेवक राजे आज्ञे ग्रामरक्षक देशावरी नांदत असो. तरी सहज स्थिती मनाची ओज तुम्हा वेटील पातलो सहज तुम उत्तम तुमच्या गोष्टी गुज ऐकून या हर्षलो. एरी म्हणे आमुच्या गोष्टी उत्तम कोण ते ऐकल्या जेठी विक्रम म्हणे तुम्हा दृष्टी सन्मुख पहारा देत असे. तुम्ही काली मी कुशावर्ती निकट पहारा देतो रात्री तुम्ही बोलता तुगे निगुती श्रवण होतसे आम्हा ते परी ते आता असो कैसी तुम्हावरी धाडी आली विशेषी ते श्रुत झाली कैसी तुम्हासी म्हणून शोधा पातलो. तुम्हावरी आली धाडी हे राया सकळ कैल कळली प्रौढी परी तुमच्या मुखी कळता आणि वाडी रक्षण करवती ऐसीची. तरी ते तुम्ही दृष्टी व्यक्ती तस्कर पाहिले किती जामाती हेरी म्हणती एक शती दृष्टीगोचर झाले जी. विक्रम म्हणे तस्कर येता कैशी कळली तुम्हा वार्ता एरी म्हणे कोल्हे भुंकता वर्णन केले यावाचे. सुहास्ताने उठवून भरतरीसी दाखविती तया लागून एरे म्हणे नामे कोण मिरविता आहे हा बाबा. व्यावसायिक म्हणती त्या ते भरतरी नाम आहे त्या ते. मग दृष्टी पाहुणी प्रांजळवंत पूर्ण ओळखली जाहली. क्षणिक बसून नाना भाषण व्यावसायिकांचे दोष विमन मग उठता आला त्यांच्यापासून चालता ग्रामी संचरला. तैसाची जाऊनी आला एकांती भेट झाली जर का त्या प्रती तव मागितल्या कटकाराती सदना बाहेर येत असे उदकपात्र विराजले हाती जात होता दिशे प्रती तो हटकोनी बैसवला क्षिती वदय त्या ते रसज्ञ. म्हणे आपले ग्रामी कटक वृषभ धाटी व्यावसायिक तयांचे जका ती नाणे देख हिशेबाते घेतले तरी त्यावरतली नाणी मी देईल त्रय अर्थगुणी तरी भरतरी नामी तया पैरत्नी मागून घ्यावे महाराजा. म्हणाल भरतरी नामे कोण तरी मम बंधू पाठीते रत्न कार्यविभक्त आत्मा होऊन व्यावसायिका हिंडत असे. तरी तयाचे आमुचे संगोपन केले या थोर वाढेल धर्म आणि पुण्याचा स्थावर संगम परलोकाते मिरवेल. ऐशा बहु प्रकार युक्ती सांगुनी जकादारा प्रती हे ऐकूनी ज्ञानी तमती द्रव्यलोभे तोषला. द्रव्यलाभ तरी कैसा त्रिगुणार्थ होता ऐसा मंग मेलिया जेवी जात ठसा संजीवनी होऊनी आगळा. तरी द्रव्य म्हणावे अमृतवल्ली निर्जीव मनुष्यासी संजीवनी ठेली आणि दुसरा मार्ग तया जवळी माईकपणी विराजे. तरी धनाचे बहुभास वर्ते सुख दुःखालयश धनकांता धवळसार सुरस सर्व सुखा संपादी. धने मोक्षाची पाहिल वाट धने भोगील मही वाट धनेची नरक भोगीला चाट यमपदा जाऊनी. धनाचा अपार तमासा सुसंग कुसंग खेळे पासा सर्व यश करता सबळ पैसा इष्टानिष्टा वर्ततसे.
असा जयास विक्रम बोलता जकाती सहज आला होता म्हणे विक्रमा ते काम दुहिता पूर्ण करील मी तुझी की. ऐसी बोलणी सक करतळ वचन देऊनी दोषविले तयाचे मन मंग विक्रमा ते बोळवून शौचविधी सारिला. सकळ झाले एकांती करणे सेविता झाला आपले आसन मग भृत्या लागी बोलावून व्यावसायिका पाचारिले. गोन्या माल टिपी लावून हिशेबापरी बोलून धन तव ते व्यावसायिक आणून तया करी ओपितसे. यावरी बोले यापरी बोले जकाती म्हणे व्यावसायिक ऐका युक्ती भरतरी नामे कोण जमाती तुम्हा माझी आहे रे एरी म्हणती उगलाची पोसुनी आहे आमुचे मंडळांगणी. जकाती म्हणे आमुच्या नयनी कैसा आहे पाहू द्या तव त्या ते पाचारुनी दाविते झाले विमुठ खाणी म्हणती हाची आमुच्या गणी विराजित आहे महाराजा. मग जकाती पाहुणी भरतरीसी म्हणे हा प्रत्यक्ष महिचा शशी कोणी जरी अवतारीसी महिलागी विराजला तरी आता असो कैसे या हा आपुल्या गावात असावा पुरुष व्यावसायिक रान माणूस या गणी योग्य दिसेना. ऐसा तर्क आणूनी म्हणी बोलाविला बोलाविला आहे पाहू नयनी. मग व्यावसायिकांचा मुख्य स्वामी एकांतात पैनेला एकांती नेला म्हणे स्व व्यवसायाते म्हण तुमचे द्रव्य देऊ तुम्हा ते मापी चिठ्ठी करून जी त्वरित तुम्हाला की बोळू परी तुमना तरपोन परतोन माल अनास बळ भरून तो वरी तुम्हा सवे ठेवून ग्रामवस्ती येथे असावे. म्हणशील तरी निराश्रित पोते ठेवून नाही जात बाकी साकी येणे आम्हा ते गावा माझी उरले असे. तरी सकळ हिशोब प्रकरण माहीत आहे जकात्या कारण तरी त्यापाशी शेर घेऊन तया संमती वर्तावे. मग अवश्य म्हणून भर्तरीनाथ राहीन म्हणे सर्वसंमते घेणे घेणे सकळार्थ उकळोनी घे येईन माघारा. ऐसे म्हणून त्वरा करीत व्यावसायी घेऊन भर्तरी ते घेऊन शीघ्र जकात गृहाते तया हाती बोळविले. ओपिले परी तैसे बोलू नकी तुमचे गृही आमुचा गडी जाण ग्रामावळी ते वसूल करून जकात तुमची सावरील. आम्ही येऊ पुन्हा परतो न तोवरी करा त्याचे संगोपन आपले द्रव्य घ्या पेडून उरल्या हाती या उपा. ऐसे बोलून या तया देखती उपती झाले जकाती हाती उत्तम भाषण पुसती तया प्रती शिबिराते पातले. मालटाल उरला विकून निघते झाले मग तेथून एरीकडे विक्रमा कारण पाचारिले जकात्याने नेऊनी तया एकांतासी म्हणे केले सांगितल्या वर्तासी. मग हिशोब दाखवून बेजरे बेरजेसी द्रव्यानी म्हणतसे. ऐसे बोलता जकाती वचन तू काढून देतसे करत न म्हणे हे तुझ पाशी असू दे गहाण संजयाती पणासी तुझे द्रव्यत्रय भाग्यार्थे घेऊनी देऊनी घेऊ स्वरत्ना ते ऐसे होता जकात्या ते अवश्य म्हणे म होतासी. या उपरी भर्तरी नित्यमे निमित्ते म्हणे बंधूचे ओळखी ते न बोलूनी काहीच द्या ते भोजना पाठवा मम गृही. नित्य नित्य भोजनी गाठ पडता घेईल ओळखी वा दाट मग सहज बोलण्याचा मय पाठ खुना खुन मिळेल की. बाहेर निघले उभयंता ते ऐसे सांगून एकांता ते मग जकाती पाहुणी भर्तरी ते विक्रमा ते बोलतसे. म्हणे विक्रमा एक वचन आम्हापासून शेर घेऊन जाणे तयासी पाक निष्पत्ती करून जाणं हा गडी आमुचा संगोपा. तुझ्या गृही तुझी माता आहे विक्रमा पाक निष्पत्ती करता तरी या भर्तरीचे होता संगोपन करावे. ऐसे विक्रम ऐकता वचन म्हणे स्वीकारेन तुमचे बोलणे. मग भर्तरीचा हात धरून स्वसदनासी पैनेला. द्वारा निकटी टाकून वसन त्यावरी बैसवला भर्तरी रत्न चार घटिका करुणी भाषण गृहा माझी संचरला. माता पाचरुणी सत्यवती निकट वैसवूनी एकांती तर्जनी खुनेने दाखवूनी जती वृत्तांत सर्व सांगत असे. जंबूक बोल भाषापासून तिथे सांगितले सकळ कथन स्वकरी मिरविला लोभी रत्न तोही धीट पै गेला. ऐसे परी धीट होता संतोषमानी सत्यवती माता उपरांत विक्रम झाला संगता भरतरी विषय वचनाते. मने माते मजहून अधिक भर्तरीचे मानी स्नेह द्वंदिक पूर्ण अवतारिक पाठी रक्षक पुढे माते होई लगे. तरी आता दुसरा सुत ज्येष्ठपणी मिरविल लोकात अनुरेणू इतके यात भिन्न पडू नये दिका. सकळ मोहाची करुणी गवसनी लेलवी भर्तरी शरीरा लागुनी आणि तो वर्तेल स्वेच्छा पासुनी ते तू वर तू दे त्यासी की. ऐसे सांगुनी माते प्रती पुन्हा बाहेर आला विक्रम नृपती तो पाक सिद्धी होताची त्या प्रती भोजनात सारिले. भोजन झाले असवे पाहून पाहता झाला दुर्गम स्थान. मग चार घडी रात्री होऊन अनुवादिले रजनी ते. या परी भर्तरी तेथून पाहता झाला जकाती स्थान जता जकातदार त्या ते देखून भर्तरी ते बोलतसे. म्हणे भर्तरी राव ऐका वचन तुम्ही असावे सदन धरून कार्या लागता पाचारून घेऊ घेत जाऊ तुम्हासी. मग अवश्य म्हणून भर्तरीनाथ विक्रमसदना पुन्हा येत. मग दिवसानुदिवस ते वस्तीत मोहपुरी लोटला. आधीच मायती सत्यवती त्यावरी पुत्राची ऐकून युक्ती परममोहाते भर्तरी जती गुंडाळून घेतला. जैसा उदकावी नमस्ते होत तळमळ करी होता विभक्त की धेनू लागी वत्स नितांत विसर्कदा घडेना. तन्याये मग त्रिवर्ग जाण मोहे वेष्टिले हरणी कारण एकमेकांच्या दृष्टी विन विरह होता तळमळती. असो ऐसी मोह स्थिती बंधुपणे जगी मिरविती. या परी पुढे आता श्रुती अवधान द्यावे कथे ते नर हरिवंशी धुंडी नंदन पुढील अध्यायी सांगेल कथन. कवी मालू नामाभिधान सेवक से संतांचा. स्वस्ति श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमया करो सदा परिसुत भाविक चतुर षडविशमध्ये अध्याय गोडा पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.